नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पुढच्या वर्षी देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, अजित पवार यांचे थेट भाष्य. घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरण्याचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी दरमहा 50,000 रुपये मिळणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. कुणाल कामरा मुंबई पोलिसांसमोर हजर राहणार, मद्रास हायकोर्टाने दिलासा देताच मोठा निर्णय. संतोष_देशमुख_हत्या प्रकरणात आता सुग्रीव कराडची एंट्री, आरोपी चाटे आणि महेश केदारने मांडली नवीनच थेअरी. आणि कोल्हापूर कोर्टात अखेर हाणामारी झालीच, वकिलानेच केला प्रशांत कोरटकरवर हल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. संतोष_देशमुख_हत्या प्रकरणातील तब्बल 15 व्हिडिओ आणि 8 फोटोंबद्दल माहिती समोर आली आहे. आरोपी महेश केदारने स्वतःच्या मोबाईलमध्ये सरपंच देशमुख यांना मारहाण करताना 8 फोटो आणि 15 व्हिडिओ रेकॉर्ड केले. यात सुदर्शन घुलेने छातीवर उडी मारल्यानंतर देशमुखांनी रक्ताची उलटी केल्याचे समोर आले आहे. घटनेच्या दिवशी दिनांक 9 डिसेंबरला 3 वाजून 46 मिनिटांनी आरोपींनी मारहाण करायला सुरुवात केली होती. तर शेवटचा व्हिडिओ हा 5 वाजून 53 मिनिटांचा आहे. त्यानंतर काही वेळाने देशमुख यांचा मृत्यू झाला. आरोपींनी देशमुख यांना तब्बल 2 तास 7 मिनिटे म्हणजेच 127 मिनिटे मारहाण केल्याचे स्पष्ट होत आहे. तत्पूर्वी सुदर्शन घुले व त्याच्या सहकाऱ्यांनी देशमुख यांचे काळ्या रंगाच्या एका स्कॉर्पिओमधून अपहरण केले होते. न्यायवैद्यक पथकाने या कारची बारकाईने तपासणी केली. त्यात त्यांना कारमध्ये बोटांचे जवळपास 99 ठसे आढळून आले. यापैकी काही ठसे हे सुधीर सांगळे याच्या हातच्या ठशांशी जुळले आहेत. तर या कारमधून पोलिसांनी अनेक गोष्टी जप्त केल्या आहेत. त्यामुळे ही कार ही संतोष_देशमुख हत्या प्रकरणात एक महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. आज दिनांक 28/3/2025 रोजी परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान कडबा मार्केट वखार महामंडळाच्या मोकळ्या जागेत झाडाझुडपात प्रातःविधीसाठी काही महिला गेलेल्या असताना त्या ठिकाणी एक इसम हा लपून बसून येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना वाईट उद्देशाने शेरेबाजी करत असल्याबाबतची तक्रार परळी शहर ठाण्यात सकाळी 10:30 वाजता दाखल करण्यात आली. महिला विषयांच्या प्रकरणामध्ये तात्काळ कारवाई करण्याचे वरिष्ठांचे आदेश असल्याने सदर गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडे व साक्षीदारांकडे तपास करून आरोपी विरुद्ध पुरावा मिळून आल्याने वरिष्ठ कार्यालयाकडून कागदपत्रांची पडताळणी करून आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे दोषारोप नंबर 33/2025 सह कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश शिंदे यांनी केला. सदरची कौतुकास्पद कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन, API Yogesh Shinde, police हवालदार नितीन, महिला पोलीस हवालदार सविता तसेच गोविंद, किशोर, पंडित, रामकिशन, धनश्री, वर्षा यांनी वेळेत पूर्ण करून अवघ्या 5 तासात दाखल गुन्ह्याचे दोषारोपपत्र हे न्यायालयात सादर केले.
काल गुरुवार दिनांक 27/3/2025 रोजी सकाळी कपड्याला इस्त्री करत असताना अचानक विजेचा धक्का बसून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. आष्टी तालुक्यातील मसोबावाडी येथील ओंकार मच्छिंद्र शेकडे वय 19 वर्षे या तरुणाचे लग्न ठरले होते. काल दुपारी त्याच्या सुपारी फोडण्याचा कार्यक्रम होता. याच कार्यक्रमात विवाहाची तारीख देखील काढायची होती. त्यासाठी सकाळी ओंकार हा आपल्या कपड्यांना इस्त्री करत होता. अचानक इस्त्रीमध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने त्याला जोरदार विद्युत धक्का बसून ओंकारचा जागीच मृत्यू झाला. ओंकार हा 3 मुलींच्या पाठीवर झाला असल्याने तो घरातील एकुलता एक मुलगा होता. तोच मृत झाल्याने शेकडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या पश्चात आई वडील, 3 बहिणी असा परिवार आहे. बीड तालुक्यातील वासनवाडी फाटा येथील प्रेम सतीश क्षीरसागर वय 14 वर्षे या इयत्ता 8वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा तळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी दुपारी वासनवाडी जवळ असणाऱ्या तलावात घडली. प्रेम हा शाळेतून घरी आल्यानंतर मित्रांसोबत पोहण्यासाठी तळ्यावर गेला होता. 4 ते 5 मुले पोहत असताना प्रेम देखील तलावात पोहण्यासाठी उतरला. मात्र तळ्यातील गाळात अडकल्याने त्यातून तो बाहेरच येऊ शकला नाही. त्यामुळे पाण्यात बुडाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती त्याच्या मित्रांनी प्रेमच्या वडिलांना दिली असता वडील व गावकरी यांनी तळ्याकडे धाव घेतली व प्रेमला पाण्याच्या बाहेर काढून बीड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे वासनवाडी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्विमिंग पूलच्या थकीत बिलाच्या मंजुरीकरिता सुमारे 1.5 लाख रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या परभणीच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे निंबाळकर व क्रीडा अधिकारी नानकसिंह बस्सी या दोघांना लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने काल अटक केली होती. क्रीडा अकॅडमीच्या जागेवरील स्विमिंग पुलाच्या बांधकामासह या स्विमिंग पूलवर 2024 साली आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धांचे एकूण 95 लाख रुपयांचे थकीत बिल मिळावे यासाठी तक्रारकर्त्याने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडे पाठपुरावा सुरू केला, परंतु प्रत्येक वेळी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी जाणीवपूर्वक त्रुटी काढल्या. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराने या थकीत बिलांच्या मंजुरीकरिता क्रीडा अधिकारी बस्सी व जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे या दोघांच्या 3 मार्च रोजी स्वतः भेटी घेतल्या. त्यावेळी नावंदे यांनी 2 लाख रुपये व बस्सी यांनी 50,000 रुपये असे एकूण 2,50,000 रुपयांची लाच मागितली. संबंधित तक्रारकर्त्याने दिनांक 13 मार्च रोजी नावंदे यांना क्रीडा अधिकारी बस्सी यांच्या समक्ष 1 लाख रुपये सुपूर्द केले, परंतु उर्वरित 1.5 लाख रुपये द्यावयाची इच्छा नसल्याने या तक्रारकर्त्याने दिनांक 24 मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे एक तक्रार दाखल केली. या खात्याच्या पथकाने दिनांक 24 मार्च व 25 मार्च 2025 रोजी अशा 2 वेळा लाच मागणीची पडताळणी केली. तक्रारकर्त्याने प्रलंबित लाचेसंदर्भात बोलले असता नावंदे यांनी पक्षासमक्ष तक्रारकर्त्यास बस्सी सर येतील ते करून टाका असे म्हणून उर्वरित लाचेची रक्कम स्वीकारण्यास सहमती दर्शवली. त्याच आधारे दिनांक 27 मार्च रोजी एसीबीने सापळा रचला व नानक सिंह बस्सी यास 50,000 रुपये व जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे यांना तब्बल 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना ताब्यात घेतले. तर आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी या दोघांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. किल्ले धारूर येथील अनमोल दत्ता गोतावळे याने नवोदय विद्यालय परीक्षेत 97.50% एवढे गुण मिळवून नेत्रदीपक यश मिळवत नवोदय विद्यालयास प्रवेश मिळवला आहे. त्याबद्दल ढगे कोचिंग क्लासेसचे नाथा ढगे सर यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. जानेवारी महिन्यात झालेल्या नवोदय विद्यालय परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून या परीक्षेला जिल्हाभरातून तब्बल 15,000 विद्यार्थी बसले होते. यापैकी केवळ 80 विद्यार्थ्यांची नवोदयसाठी निवड झाली असून यामध्ये अनमोल दत्ता गोतावळे यांनी स्थान मिळवले आहे. त्याची पुढील शिक्षणासाठी नवोदय विद्यालय गडी या ठिकाणी निवड झाली आहे. त्याबद्दल नवोदय तज्ज्ञ आदर्श शिक्षक नाथा ढगे सर यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश रुद्रे, चिंचपूर येथील उद्योजक अर्जुन लांब यांची उपस्थिती होती. अनमोलच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.